श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देवाला तुमची काळजी असल्यामुळे देवाने हा संदेश तुमच्यापर्यंत पाठवला आहे. तुम्ही जर शेवटपर्यंत याचा स्वीकार केला तर तुमच्या जीवनातून संघर्ष, दुःख, ताण, तणाव आणि काही वाईट गोष्टी निघून जाण्यासाठी तुम्हाला देवाचे आशीर्वाद प्राप्त होतील. समस्या संपतील आणि तुमच्यासाठी आशीर्वाद वाढी लागतील. जर तुम्ही हा संदेश संपूर्ण ऐकून घ्याल आणि त्याचा मनोमन स्वीकार कराल तर आशीर्वाद येतील, चमत्कार घडतील. देव म्हणतात, आज दुर्लक्ष करू नकोस. या चालू वेळेला तुझ्यासमोर आलेला हा संदेश आहे, त्याला संपूर्ण ऐकून घे. दैवी कृपा काय आहे याचा अनुभव तुला होईल. तुझ्या जीवनावर मोठे संकट जरी असले तरी ते हा संदेश ऐकल्यावर निघून जाईल. जीवनावर भयंकर परिणाम होत असतानाही याकडे दुर्लक्ष करू नकोस, कारण शेवटपर्यंत ऐकल्यास तुमच्या जीवनावर सुखद परिणाम करणारे संदेश ज्या क्षणाला तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात तेव्हा देवावर विश्वास ठेवा, कारण देव तुमच्यासाठी सुखद अनुभव देण्यासाठी तुमच्यापर्यंत आले आहेत. देवावरती तुमचा विश्वास असेल, तुम्ही जर स्वामी संदेश ऐकत असाल, स्वामींच्या शक्तीवर भक्तीवर तुमचा विश्वास असेल तर आत्ताच होय म्हणून संदेशाचा स्वीकार करा. देव म्हणतात, मी तुझ्या पाठीशी असताना तुला कुठलीही काळजी करणे, खूप काही ताणतणाव घेणे सोडून द्यायचे आहे. बाळा, मी तुझ्यावर भरभरून प्रेम करतो आणि आशीर्वादांचा वर्षाव घेऊन आज मी तुझ्यापर्यंत आलो आहे. शेवटपर्यंत हा संदेश ऐकत राहा. तुम्ही तुमच्या दुःखांवर, ताणतणावावर खूप काही विश्वास ठेवला आहे, पण देव तुम्हाला या संदेशातून सांगू इच्छित आहे की तू त्या ताणतणावावर, परिस्थितीवर विश्वास ठेवू नको, तर तुझ्या देवावर विश्वास ठेव. नकारात्मक ऊर्जेने तुम्हाला इतके नकारात्मक करून टाकले आहे की तुम्ही देवाकडे वळतानाही विचार करत आहात. तुमची बाजू राखणारे देवाचे हे संदेश ऐकत असताना तुमच्या मनावर सकारात्मक परिणाम होईल. तुम्ही आनंदित व्हाल आणि तुम्ही लवकरच देवाच्या कृपेने ती आनंदाची बातमी प्राप्त कराल जी देव तुमच्या दिशेने पाठवत आहे.
देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेवल्यास तुला त्या सर्व काही क्रूर लोकांपासून दूर ठेवल्या जाईल जे निरंतर तुझ्यासाठी खूप काही खोल पाहतात, खूप काही वाईट विचार करतात आणि तुझ्यासाठी निरंतर नकारात्मकता बाहेर काढतात. त्या लोकांपासून तुला रक्षण करण्यासाठी तुझा देव समर्थ आहे. देव म्हणतात, तुला काही गोष्टी शक्य वाटत असतील पण त्या शक्यच होणार आहे आणि जे काही कार्य तुला अशक्य वाटत आहे ते देखील तुझा देव शक्य करणार आहे. विश्वास ठेव, कारण तुझा देव तुझ्यापर्यंत आला आहे. देव म्हणतात, हे नवीन महिने तुमच्यासाठी विपुलतेने, भरभराटीने आणि आनंदाने खूप काही घेऊन येत आहेत. त्यासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. तुमच्या वेदना, दुःख आणि ताणतणावांना देव क्षणार्धात दूर करू शकतात. तुम्ही फक्त विश्वास ठेवा की तुमच्यासाठी देवाचे कार्य सुरू झाले आहे. तुम्ही जेव्हा त्या वेदना, दुःख आणि ताणतणावाने भरता तेव्हा देव तुमच्यासाठी आशीर्वाद पाठवतात. त्या आशीर्वादांना स्वीकार करण्यासाठी तुम्ही तत्पर आहात तर तुमच्या क्षणार्धात वेदना, दुःख आणि सर्व काही ताण संपून जातील. तुम्ही जर देवावर विश्वास ठेवत असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा. तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू जर तुझे नातेसंबंध, नात्यातील प्रेम, गोडवा, आनंद आणि तुला हवे असलेल्या गोष्टी प्राप्त करू इच्छित आहेस तर माझा हा संदेश तुझ्यासाठीच पाठवण्यात आला आहे. तुमच्या सात पिढीची गरिबी नष्ट होईल, कारण माझे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येऊन पोहोचले आहेत. त्या आशीर्वादांचा मनपूर्वक स्वीकार करा. आनंदाची बातमी तुमच्या मार्गात आहे. पुढे जा आणि त्याचा स्वीकार करा. पुढे जात असताना माझ्यावर, देवावर संपूर्ण विश्वास ठेवा, कारण ते घडणार आहे जे तुम्ही इच्छित आहात, ते मिळणार आहे ज्याची तुम्हाला अपेक्षा आहे आणि ते तुमच्या दूर जाणार आहे जे तुम्हाला नको आहे. मग त्या नको असलेल्या गोष्टींमध्ये तुम्ही ताणतणाव, संघर्ष, त्रास आणि खूप काही मनाला वेदना देणाऱ्या अशा बोलचाली त्या सर्व काही तुम्हाला दूर करायचे आहे. तर मग निश्चिंत राहा, तुमचा देव तुमच्या सर्व बाजू राखत आहे आणि तुमच्यासाठी कार्य करत आहे. कार्य करत असताना देवावरती संपूर्ण विश्वास ठेवा, कारण तुम्ही आता उन्नतीच्या दिशेने, प्रगतीच्या दिशेने वळवल्या जात आहात. धीर सोडू नका, कारण देवाचे कार्य सुरू आहे. देव जिथपर्यंत तुमच्या सर्व काही बाजू राखत आहे तेव्हा तुमच्यासाठी चमत्कार घडायला क्षण देखील लागणार नाही.
देव म्हणतात, तू आणि तुझ्या प्रत्येक प्रियजनांचे रक्षण मी करत आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारे इजा होऊ देणार नाही आणि ती होणार देखील नाही. तुम्ही प्रत्येक दुष्ट शक्तींपासून दूर राहाल आणि माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण व्हाल. आज माझे वचन तुमच्यासाठीच आहे, कारण ते दैवी वचन आहे. ते कधी निरर्थक नाही किंवा ते खोटे देखील नाही. ते निरंतर सत्य आहे. मी तुमची बाजू राखत आहे. तुमच्यासाठी माझे कार्य सुरू आहे. तुमच्या वेदना संपतील आणि दुःख हरण होईल. शंका काढून टाका, कारण मनातील शंका तुम्हाला माझ्यापासून लांब करतात. जेव्हा जेव्हा तुम्ही अधिक विश्वासाने माझ्यापर्यंत येता तेव्हा अधिक आनंद, अधिक विपुलता, अधिक भरभराट आणि अधिक आरोग्याने तुम्ही परिपूर्ण केल्या जाता. जर तुम्हाला या क्षणालाही स्वामी संदेश ऐकत असताना मनातील काही दुःख, त्रास सर्व काही स्वामींना सांगायचे आहे तर मनपूर्वक ते सर्व काही सांगून मोकळे व्हा. ते सर्व काही देवाच्या स्वाधीन करा जे तुम्हाला त्रासदायक वाटत आहे. मग ते एखाद्या नात्यातील ताणतणाव असो, संघर्ष असो किंवा आणखी एखादी गोष्ट असो जी तुम्हाला खूप काही त्रास देत आहे. अशा गोष्टींपासून दूर राहा, लांब राहा, कारण देव तुमची ऊर्जा वाढवत आहे. तुमच्यासाठी देवाचे कार्य सुरू आहे. तुम्ही तुमच्या दुःखांच्या, वेदनेच्या आणि खूप काही त्रासांच्या बाहेर पडणार आहात. देव तुमच्यावर कृपाळू दृष्टीने पाहत आहेत, आशीर्वादित करत आहे. अगदी या क्षणाला देखील स्वामी माऊलीचा आशीर्वाद तुमच्यापर्यंत आला आहे. तुमच्या वेदना, दुःख, ताणतणाव आणि संघर्षपूर्ण जीवनातून देव तुम्हाला मोकळे करू इच्छितात आणि तुमच्यासाठी ते मार्गदर्शन, ते आनंद, आनंदाचे क्षण, परिवारातील सुख, कुटुंबातील सुख, कुटुंबाचे क्षण आणि प्रीतीचे क्षण तुम्हाला देत आहेत. जर तुम्हाला हे सर्व काही हवे आहे तर होय देवा, मला हे हवे आहे असे टाईप करा. आनंद तुमच्याकडे तुमच्या दिशेने देव पाठवत आहे, त्याचा आनंदाने स्वीकार करा आणि स्वतःला एकटे मानू नका, कारण देव सतत तुमच्या बाजूला आहे. तुमच्या सतत संरक्षणार्थ देवाने सुरक्षा कवच निर्माण केले आहे. त्यासाठी नामजप सुरू ठेवा. नामजपाने तुमची शक्ती वाढू लागेल. तुम्ही अधिक देवाच्या जवळ पोहोचाल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी शक्ती अफाट आणि अनंत ऊर्जेने भरलेली आहे, जी तुमच्यासाठी तुमच्या वेदना, दुःख, ताणतणाव कमी करून तुम्हाला आनंदी आनंद देत आहे. स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.